नमस्कार मित्रांनो, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत घनसावंगी तालुक्यातील अ, सर्वात नावाजलेला रोड, तो म्हणजे मुरमा ते भोगगाव. या रोडवर गेल्या सात आठ दिवसापासून अ, जलजीवन मिशनचं हे जे काम आहे पाईपलाईनचं ते चालू आहे. रामसगाव येथून ही पाईपलाईन करण्यात आलेली आहे आणि ती मुरमा येथे जाणार आहे. परंतु संबंधित गुत्तेदाराला एवढ्या उन्हाळ्याभरामध्ये या पाईपलाईनचं काम करायला जाग कशी आली नाही हा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. आणि ऐन पावसाळ्याच्या तोंडामध्ये यांनी हे पाईपलाईनचं काम चालू केलंय आणि त्यामुळे या रोडवर संपूर्णतः चिखल साचला असून मोटारसायकल स्वारांची घसरगुंडी होताना दिसते आहे. एक सात आठ दिवसापूर्वी येथे तीन चार जण या रोडवर अ, गाड्या स्लिप होऊन पडले सुद्धा होते आणि त्या रोडचे क्षणचित्रे आपण वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. अ, असंही म्हणता येईल त्याला, आधी दुष्काळ आणि त्यात आला अधिक मास, अशा पद्धतीने ह्या रोडची आधी दुरावस्था झालेली आहे आणि या संबंधित ठेकेदारानं या रोडवर पाईपलाईनचे पाईप व्यवस्थित बुजवले नसल्यामुळं ती जी माती आहे ती रोडवर आली आणि रोडच हा पूर्ण चिखलमय बनल्याचं आपल्याला दिसून येते. तर आपण हेच क्षणचित्रे वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण बघूया मुरमा ते भोगगाव या रोडचे दृश्य वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून लाईव्ह मध्ये. चला तर मित्रांनो, आपण बघूया या रोडची कशी दुरावस्था झाली आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. मित्रांनो, या रोडची गेल्या कित्येक वर्षापासून दुरावस्था चालू आहे. यातच या रोडवर जलजीवन मिशनची मुरमा येथे जाणारी पाईपलाईन जी आहे त्यासाठी हे रोडच्या बाजूने खोदण्यात आलेलं आहे, परंतु त्याची दबाई झाली आहे. पण या रोडवरच पूर्णतः या खोदलेल्या पाईपलाईनची माती जी आहे ती माती सामुळं या रोड असा हा चिखलमय झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि या रोडवरून जा ये करणाऱ्या गावातील ग्रामस्थांना त्यांच्या मोटरसायकल जे आहेत त्या घसरून पडत आहेत, स्लिप होत आहेत, त्यामुळं काहींना इजा सुद्धा पोहोचत आहे. मग ऐन पावसाळ्यामध्येच या ठेकेदारांना काम करायची बुद्धी जी आहे ती कुणी दिली, नेमकी प्रशासनाने दिली का शासनाने दिली, हा प्रश्नही उपस्थित होत आहे. कारण उन्हाळ्यामध्ये हे काम होणे गरजेचं आहे का अपघात व्हावेत यासाठीच हे काम करण्यात येते, याबाबतही प्रश्नचिन्ह उमटतं हे आपण बघू शकतो. हा रोड अगोदरच खराब झालेला आहे आणि त्यातच या ठेकेदारानं जल जीवन मिशनचं काम केलंय आणि रोडवर असा चिखल साचलेला आपल्याला दिसतोय मित्रांनो. आणि येथे अनेक मोटरसायकल स्वार जे आहेत ते त्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या स्लिप होत आहेत आणि स्लिप होऊन ते जखमी होत आहेत.
या रोडवर रामसगाव फाटा, सेवता, लिंगशेवाडी, सौंदलगाव, बाणेगाव, भोगगाव येथील ग्रामस्थांना जा ये करावं लागतंय. आधीच ह्या गेल्या कित्येक वर्षापासून या रोडची दुरावस्था आहे आणि त्यातच या ठेकेदारानं, संबंधित ठेकेदार जे आहेत त्यांनी या रोडच्या बाजूने असं खोदून ठेवलंय. जलजीवन मिशनच्या पाईपलाईनचं काम जे आहे ते इथून चालू आहे आणि त्याची ही जी माती आहे ती पूर्ण आपल्याला रोडवर साचल्याचं दिसतंय आणि येथून पाऊस थोडाही पडला की मोटरसायकल स्वारांना यावरून तारेवरची कसरत करावी लागते आणि अनेक मोटरसायकल स्वार जे आहेत त्यांच्या गाड्या इथून स्लिप होऊन पडलेल्या आहेत. हे आपण क्षणचित्र बघत आहोत वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून. हा आहे सर्वात घनसावंगी तालुक्यात सर्वात गाजलेला रोड, तो म्हणजेच मुरमा ते भोगगाव. या रोडसाठी अनेकदा निवेदनही फिरली, आंदोलनही झाली, रस्ता रोकोही झाला, उपोषणही झाली, परंतु तरी सुद्धा हा संपूर्ण रोड जो आहे मुरम्यापासून ते भोगगावपर्यंत झालेला आहे. मध्यंतरी भोगगावपासून सोंदलगाव फाट्यापर्यंत हा रोड अ, झालाय, परंतु संपूर्ण हा जो रोड आहे यासाठी पूर्ण निधी उपलब्ध हे असं आपण बघतो आहोत. या पाईपलाईन जी केली आहे त्याची माती अशी रोडवर साचली आहे आणि त्याचा हा चिखलमय प्रवास जो आहे तो या रोडवरील ग्रामस्थांना करावा लागत आहे. मग ही जबाबदारी स्वच्छ करण्याची, साफ करण्याची जबाबदारी ठेकेदाराची नाही तर कुणाची आहे, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह मराठी. आधीच ह्या रोडची दुरावस्था आणि त्यातच या पाईपलाईनचा खोदलेला जो माती आहे ती माती पूर्ण रोडवर येऊन साचल्यामुळे हा रोड चिखलमय झाल्याचं आपल्याला पावसाळ्याच्या तोंडावर दिसून येते. मित्रांनो, गेल्या आठ ते दहा दिवसापासून याचं काम सुरू आहे, परंतु ठेकेदाराने ही काळजी घेणं गरजेची होती. या रोडवरून अनेक अ, ग्रामस्थ जे आहेत प्रवास करतात. या रोडची अगोदरच दुरावस्था झालेली आहे आणि ही जी माती आहे हे आपण बघू शकतो मित्रांनो, या मातीचे पूर्ण ढीगची ढीग आहे ते याच्यावर रोडवर येऊन पडलेत आणि या पाऊस पडल्यामुळं हा रस्ता जो आहे तो चिखलमय झाल्याचा आपल्याला दिसून येते. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. अशा पद्धतीने ह्या रस्त्याची दुरावस्था अगोदरच आहे आणि त्यातच ह्या रोडवर अशा पद्धतीने माती साचलेला आपल्याला दिसून येते. आपण बघू शकतो.
आधी दुष्काळ आणि त्यात आला अधिक मास, अशीच स्थिती या रोडची सध्याला झालेली आपल्याला दिसते. त्या रोडवर संपूर्ण आपल्याला ही माती जी आहे साईडची खोदलेली, ती माती या रोडवरच येऊन पडली आणि थोडाही पाऊस पडला की या रोडवरून जा ये करणाऱ्या प्रवाशांना अत्यंत त्रास सहन करावा लागतोय. आणि अनेक गाड्या ज्या आहेत त्या गाड्या मोटरसायकलची घसरगुंडी होताना आपल्याला दिसते. हे बघतोय आपण, हा अशा पद्धतीने चिखल <clears throat> जो आहे तो रोडवर ही माती साचल्यामुळे आपल्याला झालेला दिसतोय. मग ही जबाबदारी कोणाची? तुम्ही पाईपलाईन करा, जनतेच्या सेवेसाठी कामं करा, परंतु इतर लोकांनाही त्याचा त्रास नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी कोणी घ्यायची हाही प्रश्न उपस्थित होतोय मित्रांनो. हा आहे मुरमा ते भोगाव रोड. अशा अशा पद्धतीने या रोडवर चिखल जो आहे तो साचलेला आपल्याला दिसतोय. ही जी माती आहे, खोदकाम झालं इथं, पाईपलाईन केली आणि त्याचा जो माती आहे ती रोडवर आल्यामुळे हा रस्ता असा चिखलमय झाल्याचं आपल्याला दिसतंय मित्रांनो. मग याकडे संबंधित विभागाचे ठेकेदार आणि प्रशासनाचंही फार मोठं दुर्लक्ष दिसतंय, कारण तुम्ही अपघात होण्याची वाट बघताय की काय, आणि त्यामुळे तुम्ही हे काम करणं गरजेचं होतं, कारण ह्या ज्या रोडवर चिखल झालाय तो ही पाईपलाईन खोदल्यामुळेच झालाय. अगोदरच रोडची दुरावस्था आहे आणि या दुरावस्थेमध्ये आणखीन भर पडली, हे आपण बघू शकतो. अशा पद्धतीने रोडची दुरावस्था झाल्याचं आपण बघतो आहोत. असा चिखल जो आहे तो असा पूर्ण रोडवर आपल्याला साचलेला दिसतोय मित्रांनो. हा आहे मुरमा ते भोगाव रोड. काय नाव आहे तुमचं?
प्रल्हाद साहेबराव मुकणे मुरमा.
हा, या रोडवर एवढा चिखल कशामुळे झालाय हो?
हे रोडचं पाईपलाईन झाल्यामुळं.
पाईपलाईन मुळे का? याचा त्रास होतोय का तुम्हाला काही?
हा,
समोर बघा.
प्रत्येक गाडीवाल्याला त्रास होतो.
बर, काय होतं?
गाड्या स्लिप होत्यात पाऊस आला की.
असं आहे का? पाऊस पडला की गाडी स्लिप होत्यात का? किती गाड्या स्लिप झाल्या असतील हे काम झालं पाच झाल्यापासून?
जवळजवळ दहा वीस गाड्या स्लिप झाल्या.
कुणाला काही मार लागलाय?
मार लागला पण आता ते सांगते ना कोणाला.
असं आहे का?
हा,
ठीक आहे. मग तुम्हाला पायी चालायला याचा त्रास?
आम्हाला चिखलाचा त्रास होतो ना पाऊस पडल्यावर.
बरं बरं ठीक आहे. हे आपण बघतोय जाय करणाऱ्या ग्रामस्थांची प्रतिक्रिया आपण बघितली आहे. जवळपास वीस गाड्या या रोडवरून या चिखलामुळे स्लिप झाल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
या अशा पद्धतीने रोडवर पाईपलाईनचं काम केलंय आणि त्याचा जो चिखल आहे हे आपण बघू शकतो वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून. अशा पद्धतीने चिखल जो आहे तो या रोडवर साचलेला आपल्याला दिसतोय. मग ही जबाबदारी कुणाची? या जो रोडवर चिखल झालाय ते व्यवस्थित करायची, हा रोड क्लीन करायची जबाबदारी कुणाची आहे, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. का या रोडवरील जनतेचे अपघात व्हावा अशीच इच्छा जी आहे ती संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाची आहे की काय, हे आपण बघू शकतोय. अशा पद्धतीची बिकट परिस्थिती जी आहे ती या रोडची तर आहेच आहे, पण त्यात पुन्हा भर पडली आहे. म्हणजे दुष्काळामध्ये तेरावा महिना आलाय आपण असं म्हणतोय ना, तशा पद्धतीनेच ही जी भर आहे ती याच्यामध्ये पडलेली आहे. अगोदरच रोड खराब आणि त्यात या पाईपलाईनमुळे ती जी माती आहे खोदलेली ती माती रोडवर येऊन पडून त्याचा असा चिखल झाला आहे, हे आपण बघू शकतो. तुम्ही पाईपलाईन करा ठीक आहे, पण ती व्यवस्थित करा. ती रोडवरची जी माती आहे या मातीमुळे चिखल होऊन ये जा करणाऱ्यांना त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा ठेकेदारांचीच आहे, संबंधित प्रशासनाचीच आहे. परंतु याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. गेल्या दहा बारा दिवसापासून हीच परिस्थिती आहे. हे बघतोय आपण संपूर्ण रोडवर अशा पद्धतीने चिखल झालाय आणि हे मोटरसायकल स्वारांचे आपण इथून गेलेले आपण बघत आहोत. अशा पद्धतीने या रोडवरून अनेक मोटरसायकल स्वार जे आहेत त्यांचे ते पडलेले आहेत. या प्रवाशाची काय नाव रे मित्रा, कुठून आलाय तू?
माझं विजय उडान, बाणेगाव.
या रोडने दररोज जाणं येणं करतोय?
दररोज अपडाऊन.
बर, ह्या चिखलाचा काही त्रास होतोय तुला?
काय गाडी जाम होत नाही.
जाम होती का?
हा, दोरी सगळं लागते, दोरी दाखवा.
परत आज दोरी सोबतच आहे का?
दोरी काय टायर आला बांधायला,
काय करावं लागतं या दोरीने? टायरला बांधावं लागतं का? काय होतंय मग?
मग चिखल निघतो.
बर बर बर. तू दररोज तुला आता ह्या चिखलाचा त्रास किती दिवसापासून होतो रे?
बरं झालं आता पावसाळा सुरू झाल्यापासून.
असं आहे का? कशामुळे झालाय बरं हा चिखल?
पाईपलाईन खांद्यामुळं.
पाईपलाईन मुळे झालाय का? बरं बरं ठीक आहे. बर, हे आपण बघतोय या प्रवासी जो आहे तर या चिखलाचा सामना करावा लागत, त्यांनी दोरी सुद्धा समोर ठेवली आहे, कारण या मोटरसायकल जे आहे त्याला या चिखलामुळे त्रास होतोय आणि त्याचं चाक जे आहे ते जाम होतंय. आपण बघू शकतोय परंतु तरीही या संबंधित ठेकेदाराला याची कसलीच पर्वा नाही असंच दिसून येते. हा आहे आपण बघत आहोत मुरमा ते भोगाव रोड आणि अशीच परिस्थिती रामसगाव फाट्यापर्यंत आहे. हे पाईपलाईन त्यांनी खोदली आहे आणि त्याचा जो माती आहे ते चिखल त्याचा झाला आहे या रोडवर. मग असे तुमचे काम जर दुसऱ्यांना घातक ठरत असतील तर हे काम तुम्ही उन्हाळ्यातच करायला हवे होते, परंतु ऐन पावसाळ्याच्या तोंडावर संबंधित ठेकेदारानं हे काम केलंय आणि त्याचा त्रास हा या रोडवरील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात होतोय. ते बघतोय आपण चिखलाचे असे ढिगारे जे आहेत ते पडलेले आहेत आणि या सर्व गोष्टीचा सामना जो आहे तो या रोडवरील प्रवाशांना करावा लागतोय. मग ठेकेदारानं हे काम बाकी ग्रामस्थांना, प्रवाशांना त्रासदायक ठरावं म्हणूनच ऐन पावसाळ्याच्या तोंडावर चालू केलं की काय, असा प्रश्नही उपस्थित होतोय मित्रांनो. आपण बघत आहोत हे अशा पद्धतीने चिखलाचं स्वरूप जे आहे ते या रोडला आलंय. हे असं मोटरसायकल स्वारांना गाडी चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. आपण बघतो आहोत. आपण ये जा करणाऱ्या प्रवाशांची प्रतिक्रियाही बघितली. एका प्रवाशाने तर या चिखलामुळे आपली गाडीचे चाक जे आहेत ते जाम होत असल्यामुळे त्याने त्यामध्ये दोरीच ठेवली. अशा पद्धतीचे बेहाल जे आहेत ते या रोडवरील प्रवाशांचे होत आहेत. त्यामध्ये भोगगाव आहे, सोंदलगाव, विठ्ठलनगर, लिंगशेवाडी, बाणेगाव, शेवता या गावातील ग्रामस्थांना या रोडवरून जा ये करावी लागते. अगोदरच या रोडची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे आणि त्यातच संबंधित या ठेकेदारानं अशा पद्धतीने पाईपलाईन केली आणि त्याची जी माती आहे ती रोडवरच आल्याने मोठ्या प्रमाणात चिखल जो आहे तो पाऊस पडला की होत आहे. आपण बघतो आहोत वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. त्यामध्ये हा रोड जो आहे तो अशा पद्धतीने चिखलमय झाला आहे आणि अनेक गाड्या इथून जाय करताना स्लिप झाल्या आहेत. तुम्ही कामं करा, पण तुमचा या कामाचा जनतेला, प्रवाशांना त्रास झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने स्थिती जी आहे ती या रोडची झाली मित्रांनो. हा चिखल जो आहे तो रोडवर आल्यामुळं मोटरसायकल स्वारांना गाडी चालवणं अवघड होऊन बसले. मग याला व्यवस्थित करायची जबाबदारी कुणाची, प्रशासनाची की संबंधित ठेकेदाराची? हे बघतोय जीव मुठीत धरून या प्रवाशांना प्रवास करावा लागतोय.
कुठले आहेत तुम्ही?
तीर्थापुरीचे.
तीर्थपुरी. बर, कुठे चालले तिकडे? बर बर, काय नाव?
गुणाजी गाडेकर.
बर, या रोडवर जो चिखल झाला याचा काही त्रास होतोय का तुम्हाला?
त्रास तर होणारच ना सर.
कशामुळे व्हायला हे चिखल हा?
हा, मग ते पाईपलाईन हे नाही झालं ना.
असं आहे का?
हा हा त्रास तर होतोय.
गाडी चालवताना काही त्रास होतोय? काय होतंय पावसाळ्यामध्ये?
स्लीप मारते गाडी.
असं आहे का?
हा.
बर बर, ठीक आहे. ते बघतोय आपण प्रवाशांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्यात. याचा त्रास जो आहे तो या प्रवाशांना सहन करावा लागतोय, जा ये करणाऱ्या वाहनधारकाला सहन करावा लागतोय. चला तर मित्रांनो, वास्तव न्यूज लाईव्ह मध्ये आपण असंच परत वेगवेगळे विषय घेऊन भेटत राहू. परंतु तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. त्याबरोबरच शेअरही करा. आपण वास्तव न्यूज मराठीमध्ये असंच वेगवेगळे विषय घेऊन भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार.